शिवाजी विद्यापीठाकडून महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेचे चेअरमन प्राचार्य आर एस चोपडे यांचा सन्मान. महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेच्या झरे येथील क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी महाविद्यालयाने शिवाजी विद्यापीठात मानवविद्या कला शाखेमध्ये ग्रामीण गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवला असून हे यश महाविद्यालयाने सलग पाच वर्ष मिळवले आहे. महाविद्यालय कायम विनाअनुदानित तत्वावर चालवलेले असून हे यश उल्लेखनीय आहे, असे मत शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांनी यावेळी व्यक्त केले. तसेच महाविद्यालयातील एकोणीस विद्यार्थ्यांना शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या वतीने गुणवत्ता शिष्यवृत्ती प्राप्त झाली आहे. या दैदिप्यमान यशासाठी मार्गदर्शन लाभलेले संस्थेचे चेअरमन प्राचार्य आर एस चोपडे सर यांचा शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य आर एस पाटील, प्राध्यापक डी एस देवकुळे, जे जे फकीर आदी मान्यवर उपस्थित होते. महाविद्यालयाच्या या यशासाठी सर्वत्र कौतुक होत आहे. महाविद्यालयाच्या या यशासाठी संस्थेचे चेअरमन आर एस चोपडे, सचिव S A Patil, vice chairman Shrimati L T Shendge, खजिनदार एस व्ही अनुसे, समन्वय समितीचे अध्यक्ष डी ए वाघमोडे, कार्याध्यक्ष बी पी सरगर, सहकार्यवाह पी बी स्वामी, संचालक ए एस पडळकर यांच्यासह सर्व संचालक व ज्येष्ठ सल्लागार यांचे मार्गदर्शन लाभले.